महाराष्ट्राच्या सरकारमध्ये मराठवाड्यातील एक बेजबाबदार आमदार बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांच्या प्रती काढलेले बेताल स्वरूपाचे जे उद्गार आहेत त्याचा निषेध करण्यासाठी आणि त्यांनी जाहीर माफी मागावी या अनुषंगाने जुन्नर तालुक्याच्या शेतकरी संघटनेच्या पुढाकारानं आपल्या पिंपळवंडी गावामध्ये पिंपळवंडी गावचा एक धाडसी सुपुत्र निवृत्ती सखाराम वाघ यांनी आमरण उपोषणाचा मार्ग त्या ठिकाणी स्वीकारायचं धाडस केलं आणि आपल्या ग्रामदैवत मळगंगा मातेच्या प्रांगणामध्ये ते जाहीर उपोषणाची या ठिकाणी सुरुवात करतात. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या भावना आहेत की आपण लोणीकरांच्या उद्गारानं व्यथित झालेले सगळे शेतकरी आहोत. गावातले सगळेच कर्तबगार मान्यवर कारभारी मंडळी निवृत्ती वाघ यांना पाठिंबा देण्यासाठी उपस्थित झालेली आहे. गेले 2 दिवस प्रक्षोभ आहे या सगळ्या शेतकरी मंडळीमध्ये. ब्रिटिश राजवटीमध्ये महात्मा ज्योतिबा फुल्यांनी शेतकऱ्यांची बाजू घेऊन, शेतकऱ्यांचा कैवार घेऊन शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे परखडपणानं धाडसीपणानं त्या ठिकाणी मांडायचं काम केलं. त्याचीच परिणती पुढच्या कालखंडामध्ये अहिंसेच्या मार्गाने महात्मा गांधींनी अशा प्रकारचं उपोषणाचं त्या ठिकाणी हत्यार असेल, सत्याग्रहाचा मार्ग असेल, असहकार चळवळ असेल, या माध्यमातून न्याय मिळवण्याचा प्रयत्न केला. आज आपण महात्मा गांधींच्याच मार्गानं या ठिकाणी उपोषणाला पाठिंबा देऊन आपण महाराष्ट्र सरकारचं लक्ष वेधू इच्छितोय. आपल्या महाराष्ट्र सरकारचं आता पावसाळी अधिवेशन सुद्धा सुरू झाले, म्हणून आपल्या सगळ्यांच्या ज्या भावना काय आहेत, या जुन्नर तालुक्यातल्या शेतकरी संघटनेच्या भावना काय आहेत या त्यांच्यापर्यंत पोहोचाव्यात म्हणून खरं तर हा उपोषणाचा मार्ग आपण अवलंबलेला आहे. वक्तव्य इतकी बेताल आहे, प्रत्येक माणूस त्या ठिकाणी व्यथित होणार. आणि म्हणून आम्ही हे दिलं ते दिलं, तुम्हाला पेन्शन योजना लागू केली, त्याचं बी बियाणं येतं, तुमच्या आईच्या अंगावरची साडी येते, आम्ही पैसे देतो, तुमच्या लाडक्या बहिणीला तुमच्या ताईला जे पैसे येते आमचे. अरे मागायला कोण आलं तुमच्याकडं? तुम्हाला निवडणुकीच्या काळामध्ये जेव्हा गरजा होत्या तेव्हा ढोर बडवू बडवू तुम्ही हे दिलं. उद्या वारकऱ्यांच्या बाबतीत दिंडीला कोणी पैसे मागितले? तुम्ही हे सगळं करता, तुमच्याकडे मागायला कोण आलं? कोणी अर्ज केला होता? शेतकरी संघटनेने केला का कोणी केला होता? तुम्हाला गरज होती तेव्हा तुम्ही हे सगळे फैलाव केला आणि त्याच्या पुन्हा जर अशी उलट प्रत्युत्तर देत असाल, गावच्या पारावर बोलण्यासारखे तुम्ही राज्यातली जबाबदार मंडळी जर अशा प्रकारचे वक्तव्य करणार असाल, रात्रंदिवस घाम गाळतो, वेळ प्रसंगी कर्ज काढतो, मुलांच्या घरातल्या सणसुदी असेल, मुलांच्या काही अशा अपेक्षा बाजूला ठेवून हा शेतकरी स्वतःचा उत्कर्ष साधायचा प्रयत्न करतो. त्याच्या बाबतीत जर तुम्ही अशा प्रकारचे वक्तव्य करणार असाल आणि म्हणून स्वाभिमानी स्वावलंबी असलेल्या शेतकऱ्याला चीड आल्याशिवाय राहत नाही. तुमचे चार दोन लाभार्थी तुमची उदोउदो करणारे जे असतील ते जे निंदे असतात तेच फक्त तुमचे भलावण करते, टाळ्या वाजवते. तुम्ही अशा प्रकारची ही नीच प्रवृत्ती दाखवली, या प्रवृत्तीचा करावा तेवढा निषेध थोडा आहे. आपल्या या सरकारमधलाच एक जबाबदार मंत्री मधल्या काळामध्ये माणिकराव कोकाटे काय बोलले, अहो तुम्हाला काही अनुदान दिली का त्याच्यातनं तुम्ही शेती सुधारणा करण्याच्या ऐवजी लग्न करता, अमकं करता, जेवणावळी घालता. त्याच्यानंतर ते म्हणले आता हे अवकाळी पाऊस झाला, पंचनामे काय ढेकळाचे करायचे का? अहो एका कर्तबगार न्यायाधीश महिलेनं तुम्ही खोटे कागदपत्र सादर करून त्या ठिकाणी फ्लॅट मिळवण्याचा निकाल दिला तुमच्या विरोधात. काय आघाडी अजून मंत्रिमंडळात आहे, सारव सारव करून आमच्याच नेते मंडळींनी तिथं त्यांना म्हणले त्यांच्या पोटनिवडणुकीचा खर्च येईल सरकारवर. अशा किती निवडणुकांची तुम्ही वाचवणूक करता. धडधडीत तो जर त्या ठिकाणी दोषी आहे तरी तुम्ही त्याला त्या पदावर ठेवता, त्या पदावर राहण्याचा तो लायकीचा आहे का? सरकारकडून आम्हाला काही वेगळ्या प्रकारची अपेक्षा नाही. बबनराव लोणीकरांच्या बाबतीत आता संजयराव भुजबळ आणि सगळ्यांनी जे काही पोटतिडकीने मांडलं की तुम्हाला तर आम्ही शिवजयंतीच्या वेळी जरी इथं जर कधी आला दुर्दैवाने तुमचं यायचं धाडसच होणार नाही या शिवजन्मभूमीमध्ये. पाहिला तर काळे झेंडे निदर्शनं या गोष्टीला तुम्हाला सामोरं जावं लागेल.
आणि त्यांनी 2,51,000 रुपये बक्षीस जाहीर केलं.
आणि तुम्ही जर आता राज्यामध्ये बाहेर फिरून बघा, तुमच्या मतदारसंघात सुद्धा तुम्हाला फिरणं शेतकऱ्यांच्या या उद्वेगाला सामोरं जाताना अवघड होणार आहे. तेव्हा या अशा ज्या काही नीच प्रवृत्ती तुम्ही काय होतं, म्हातारे मेल्याचं दुःख नाही परंतु काळ चोकावतो. या अनुषंगानं तुम्ही जिगरबाज आमचा कष्टकरी शेतकरी, स्वाभिमानी विचाराचा शेतकरी, त्याच्या बाबतीत अशा या प्रकारची जी वक्तव्य करतात ती अत्यंत चीड आणणारी असल्यामुळेच आमच्या आतला एक आमचा धाडसी सहकारी निवृत्ती सखाराम वाघ यांनी उपोषणाचा हत्यार उपसलं. काल मी त्याला संपर्क संजय भाऊ भुजबळच्या माध्यमातून संपर्क केला होता. बाबा तू काही याच्यामध्ये मला वाटतं पडू नये, आमची वय झाली तर काही कामही नाही आम्हाला, वास्तविक या गोष्टी आम्ही करायला पाहिजे, तू कामाचा माणूस आहे, बाकीच्या दृष्टीने काही धावपळी करायच्या. पण त्याने ठरवलं का नाही या खळे तुम्ही टिकायचे नाही त्याच्यात, तिथं मीच पाहिजे, काय हरकत नाही. पण गावाने गाव नाही नुसतं, तर शेतकरी संघटनेने पुढाकार घेतला, पण गावातली सगळीच पदाधिकारी असताना आम्ही शेतकऱ्यांचे प्रतिनिधी, सगळेच प्रतिनिधी आज हे पिंपळवंडी गाव फक्त प्रातिनिधिक स्वरूपात आहे, पण तालुका सगळा, तालुक्यामध्ये जो म्हणून शेतकरी आहे, शेतकरी पुत्र आहे, तो निश्चितपणाने तुमच्या या विचाराला पाठिंबा देतोय. त्यांचा निषेध तर आपण जाहीरपणानं आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतोय, तुम्हाला पाठिंबा देतोय. वेळोवेळी आम्ही त्या निमित्तानं ज्या काय पुढच्या घडामोडी होतील त्याच्यामध्ये संपर्काचं काम, बाकीच्या काही गोष्टी आम्ही निश्चितपणानं करणार. तुम्ही जे काय पाऊल उचलले ते पाऊल कुणीतरी उचलायलाच पाहिजे ना. म्हणून अनेक काही चळवळी झाल्या, वेळोवेळी काही काही प्रसंग आले. ब्रिटिश राजवटीच्या कालखंडापासून ज्या समाज धोरणांनी धाडस केलं, काही गोष्टी वेळेत ज्या करायच्या होत्या त्या करण्यासाठी जे पाऊल उचललं त्या पावलातला एक भाग तुम्ही या ठिकाणी झालेला आहात. सगळ्यांचा तुम्हाला या ठिकाणी जाहीर पाठिंबा आहे. धन्यवाद.